Cricket हा लोकप्रिय खेळ असून जगातील प्रत्येक देशात हा खेळ खेळला जातो. सध्या IPL सारख्या प्रसिद्ध स्पर्धा या खेळाचं स्वरूप असल्याने लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वच जण हा खेळ आवडीने पाहत असतात. परिणामी क्रिकेट हे लोकप्रिय असल्याने प्रत्येक खाजगी कंपनी आपल्या ब्रँडच्या प्रमोशनसाठी क्रिकेटच्या खेळाडूंची मदत घेतात. मात्र यामध्ये अनेक खेळाडू हे मद्य किंवा धूम्रपानाची जाहिरात करताना दिसत असतात. परंतु क्रिकेट हा खेळ सर्वाधिक लहान मुलं पाहत असल्याने या जाहिरातींचा त्यांच्यावर परिणाम होऊ नये यासाठी केंद्र सरकारने खबरदारी घ्यायला सुरुवात केली आहे. त्यानुसार एक महत्त्वाचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. तर पाहूयात काय आहे केंद्र सरकारच्या या निर्णयात. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. बऱ्याचदा देशातील प्रसिद्ध खेळाडू आणि अभिनेते अनेकदा तंबाखूजन्य पदार्थांची विविध माध्यमातून जाहिरात करताना दिसतात. यामध्ये भारतीय क्रिकेट संघाचे माजी कर्णधार कपिल देव यांच्यासह वीरेंद्र सेहवाग, सुनील गावस्कर आणि चित्रपट अभिनेते अजय देवगण, अक्षय कुमार, शाहरुख खान यांचा समावेश आहे. मात्र क्रिकेटप्रमाणे हे खेळाडू आणि कलाकार मंडळी अनेकांचे आदर्श असतात. त्यामुळे आपल्या आदर्शाने जसे केले तसे काही चाहते करू पाहतात. परिणामी या चाहत्यांना आणि संपूर्ण भारतातील तरुणाईला निरोगी जीवनशैली जगण्याची प्रेरणा मिळावी यासाठी IPL किंवा इतर क्रिकेट स्पर्धेदरम्यान देशातील कोणत्याही खेळाडूने मद्य किंवा धूम्रपानाची जाहिरात करू नये असे आवाहन केंद्र सरकारचे आरोग्य महासंचालक डॉक्टर अतुल गोयल यांनी केलं आहे. विशेष म्हणजे यासाठी डॉक्टर अतुल गोयल यांनी BCCI आणि SAI यांना पत्र लिहून खेळाडूंकडून तत्काळ प्रतिज्ञापत्र घेण्यास सांगितले. या पत्रात खेळाडू सिगारेट, बिडी किंवा पान मसाल्याच्या जाहिरातींपासून स्वतःला दूर ठेवण्याचे वचन देईल असे लिहिण्यास सांगितले. शिवाय आरोग्य महासंचालकांनी BCCIचे अध्यक्ष रॉजर बिन्नी यांना देशाची लोकसंख्या निरोगी ठेवण्यासाठी सरकारला पाठिंबा देण्यास सांगितले. त्याचप्रमाणे भारतीय क्रीडा प्राधिकरणाचे महासंचालक संदीप प्रधान यांनाही अशा प्रकारचे पत्र लिहिण्यास आवाहन केले आहे. तर अशाच प्रकारच्या क्रीडा संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.